आता आता काय करू?
गाडी बघ पहिल्यांदा.
नाही नाही, खूप लांब आहे, येण्यासारखंच नाहीये. आणि ऑफिशियल फोटोग्राफर दादा.
दाब ना क्लास पहिल्यांदा.
दादा यांना यांना काय म्हणतात?
चिरा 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 दगड हा कोकणामध्ये असतो.
कुठं असतं हे? हॅलो फ्रेंड्स, मी Ishwari Jadhav, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी जात आहे एकदम एका स्पेशल जागेवर, ते म्हणजे रामबागमध्ये. बऱ्याच दिवसापासून आमचं जायचं चाललं होतं, पण आमचं काही जाणं होत नव्हतं. सो आज मी पप्पांना घेऊन चालले आहे. ऑफकोर्स गाडी तीच चालवणार, पण मी आणि ताई, ताईचे मिस्टर, माझी मम्मी, पप्पा, आम्ही असे सगळेजण जाणार आहोत. पप्पा असल्यामुळे आमचे प्लॅन बरेच चेंज होतात, त्याच्यामुळे तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. नक्की आम्ही कुठे कुठे जातो ते पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. So let's get started. चला.
हे पण लय लांब आहे.
ए वरती बघ ना, वरती बोर्ड होता.
हा, येताना चालत आल्यावर.
छान आहे इथं. आम्ही आता पोहोचलोय रामबागेत. पप्पा गाडी पार्क करतायत. खूप लांब आहे, येण्यासारखंच नाहीये. आणि जर आलं तर लय पैसे लागतील इकडे यायलाच, खूप पैसे लागतील. पण जागा खूप प्रिशियस आहे, खूप मोठी जागा आहे आणि मुलांना खेळायला वगैरे पण खूप चांगलं आहे. हे श्री महेश्वर मंदिर आहे, इकडे मुलांसाठी पार्क आहे आणि त्या साईडला ना बरंच काय काय खायला पण आहे. छान आहे आपण, खूप मस्त आहे. श्री महेश्वर मंदिर, उत्तरपाडा. हा, सकाळी आठ ते अकरा आणि संध्याकाळी चार ते साडेनऊ वाजेपर्यंत Rambaugh ओपन असते. महेश्वर म्हणजे शंकराचं मंदिर असेल ना?
महेश्वर आहे का?
अच्छा, महेश्वर आहे.
तुमचंच आहे, आनंदाचंच आहे.
अनंता
याला काही काय घोडा आहे दादा, काय आहे पक्षी?
काहीतरी केलंय त्यांनी, आकार दिलाय. मस्त आहे मंदिर. कुठलं देव आहे? देवीचं आहे का?
ताई छान दिसती पण हा तू.
बया, मी काय ते मी दमा दिसते.
एकदम मुलीवानी दिसती, मुलीवानी दिसती.
हा, तिथं किती फुलं आहे बघ.
छान आहे. इकडे वेगवेगळ्या प्रकारचे फुलं पण आहेत. पप्पा आणि ते तर मंदिरातच आहेत अजून. इकडे खूप लोक काय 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 खेळत खेळतायत ग.
पहिले तुळशी पण आहे. हो, या ना रोपं बघू आपण.
कसली रोप बघत ग? ही गावरान तुळस आहे ना? होय बाई, तिथं कॅमेरा आहे. मग
पण आपण कुठं घ्यायला
मग आतमध्ये सगळ्या मंदिरात कॅमेरा लावले इकडचे.
पण आपण नाही नव्हतो ना.
ही ही सगळी फुलं कुठली? अनंताची आहेत का?
वा, ती जास्त सफेद बघा ना
यो सफेद जास्त चला
मग
जास्त.
येते का चल.
अन सफेद जास्वंद आहे.
सगळे सफेद जास्त सारे फुलं फुलाचे सगळे.
फक्त झाडांच्या चोऱ्या करू नका म्हणजे झालं.
हा, म्हणूनच म्हटलं आतमध्ये कॅमेरे आहेत.
कुठंतरी कुठंतरी तोडसन बिडसन. सीसीटीव्ही आहे ते अख्खे आम्ही बघितलं, पण त्यांनी विचारलं कुठं झाडाला हात नका लावू म्हणून.
हे ही फुलं बघ ना, किती मस्त बाग आहे. सुंदर इथं मस्त पैकी फुलांची बाग आहे. मी याची एंट्रन्स बघ ना
तुझा पुढे मी काढतो.
हा,
ए
जरा.
आज तुला काय आहे माणूस काढणार आज नाही उद्या काय टेन्शन.
हा ना, पण दादा तुम्हाला माहिती का, ताईलाही छान काढते. मला जगात तिला सोडून ताईचं नाव घेते.
इथून माग मी काढलाय, बरोबर आहे.
हा.
इथून पाठीमागं मी काढलं तिचं. हा, नानी गावाला बिवाला गेल्यावर मी काढायला असायची. जुगावाला गेले आम्ही नव्हतो का
या तुम्ही पण.
जा तुम्ही, जा जा तुम्ही सर्व जा पुढे, सर्व पुढे जा.
एखादं.
ए, पुढून चालायचं का मागून चालायचं?
बाबा म्हणते ये पहिले आपण दोघं. मला असं वाटतं ताईचा दादा या आता तुम्ही. हे सगळे फॅमिली फोटोसाठी उभं राहायला गेलेत. आम्ही आज इकडे आलो तर पाऊस नाही म्हणून हे जमलंय, नाही तर जमलं नसतं.
इकडे जाणार आहे.
कुठं? तिकडे पण सेम आहे ना, त्या साईडला वेगळं आहे ते बघ तिकडे त्या साईडला.
नाही, हे नाही, हे वेगळं आहे, ही मोठी आहे, मोठी आहे.
हिरवं आहे.
अच्छा,
असं एकदम गार्डन टाईप आहे बघ.
हा, असं.
ते फुलाचं आहे. आपण आपण फोटो काढू.
असं जंगलात आल्यासारखं वाटतं इथं आल्यावर. गुफा कशी असते गुफा, तसं आहे हे.
छान आहे, किती सुंदर आहे. प्लीज तुम्ही या रामबागेला नक्की व्हिजिट करा. उलवेला यायचं आणि उलव्यावरून बहुतेक इकडे यायला ना ऑटो आहेत, वीस वीस रुपये शेअरिंग ऑटो आहेत. पण मी तर बिलकुल प्रेफर करणार नाही. एकट्या मुलीने किंवा दोघी दोघी मुली किंवा मुलींचा ग्रुप असेल तरी सुद्धा येऊ नाही, असंच मी सजेस्ट करेन. हे बघा, इकडून तुम्हाला जाताना प्लेन वगैरे पण दिसत असतील, कारण एअरपोर्ट इकडेच आहे, पण अजून ते एअरपोर्ट चालू झालं नाहीये. आणि तिकडे ना माझे मम्मी पप्पा ताई सगळे फोटोशूट करण्यासाठी थांबलेले आहेत आणि मला म्हणतात की तू तुझं ट्रायपॉड वगैरे माझ्याकडे दे, आम्ही तुझा फोटो काढतो. ते बघा, ते तिकडे फोटो काढतायत.
हा ना, हो.
छान येत आहेत फोटो.
सीन लय भारी येतोय हा लास्ट.
हा
अरे वा, तुमच्यात व्हिडिओ शूटिंग आहे.
हा,
एकटी एकटी काढा.
ऑफिशियल फोटोग्राफर दादा. <laughs> आता त्यांनी ऑफिशियली अनाऊन्स केलंय की त्यांचं वय झालंय. <laughs> तलाव वगैरे रात्रीचं काहीच व्हिडिओ नसता काढता आला, सगळा अंधार दिसला असा.
नाही नाही, रात्रीच नसतं काय.
त्याच्या इकडे कुठेतरी एक टेकडी, त्याच्यावर जाऊन पूर्ण Rambaugh दिसती. मी व्हिडिओत पाहिलं होतं.
तेव्हा काय आपण
हा, चल ती चल तिकडे इशू.
हा, तिथे ते उभे आहेत ना
तिथं जायचं.
तिथं. जरा
इथंच काढा.
तू याच्यात, हा दादा दोन्ही याच्यात घे. इथे रात्री फोकस लागतात बर का.
तुम्ही जा लगेच मामा, तुम्ही घ्या मामा लगेच.
दादा यांना यांना काय म्हणतात?
चिरा चिरा
कुठं असतं हे
चिरा दगड हा कोकणामध्ये असतो.
त्यांची घर?
यांची घर आहे ना सर्व ह्या दगडामध्ये बनवले जातात.
काय कधी आपण
ओके,
हा जा ना, चला ना. आधी टेकडी
पहिले इकडे चला ठीक.
हा दगड कोकणात असतो. हा,
तिथे जा ना.
तिथं पण छान फोटो येतील त्या साईडला.
ए, इकडं चल ना अजून.
हा, त्याच्यावर चल ना, त्याच्यावर.
टेकडी जाऊ, टेकडी जायचं काय इथं? फुलं फुलं लय भारी.
<laughs> अरे किती मोठी मोठी फुलं आहे तिथं.
अरे वा,
हे त्या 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 दगडावर घ्यायला पण छान आहे खूप.
अगं इथं मस्त आहे.
साईचा फोटो छान होता.
मी एक काढते बाई.
दर्शन त्यांना लय आवडलं असतं हे.
त्यांना नाही पाहिले फोटो आवडला.
नाही का?
काम करो, आप रुकेंगे ना आज?
तिथं जायचंय तर तिथं, तिथून तसं जायला आहे ना रस्ता. याची याची फाउंटन लय भारी असतात दादा. हे रात्रीचं लाईट लागते याच्या आतमध्ये.
त्या फाउंटन मध्ये रात्रीचं लाईट लागते. खूप लोक आलेत फोटो काढायला. याच्यावर जायचंय आम्हाला. स्टेप पंप हाऊस वरती दहा व्यक्तींपेक्षा जास्त व्यक्तींनी चढू नये. एक मिनिट, बापरे. हा तिकडे पण मस्त आहे. <laughs> खूप छान दिसतंय इकडून. हा दिसतंय मुंगीवाणी.
ये ना तू पण. अरे मोठी आहे. गाडी घे. आपण पण आणायला पाहिजे होतं ना. अरे खाली आहे गाडी. तो पप्पा तिला
ह्या टेकडीवर उभं राहून पूर्ण Rambaugh दिसतोय. स्टेप पंप हाऊस असं म्हणतात याला. आणि दहा व्यक्तींपेक्षा जास्त व्यक्तींनी इथे उभं राहायचं नसतं. हवा आली, किती भारी वाटतं इकडं.
याला म्हणा, या ना वरती. आता कोण नाही, कोणच नाही.
या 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 आता या. अगं याच्यावर ना दहा व्यक्तींपेक्षा जास्त व्यक्तींनी चढायचं नाही. खाली वाचलं का नाही?
वाचलं ना.
पण खरंच पूर्ण दिसतंय आहे.
हम्म.
खूप सुंदर आहे.
बऱ्यापैकी दिसतंय. हे काय असं नाही तिकडं?
अगं फोटो काढायला असतील शेड.
हम्म, ते काहीतरी असं. तो सगळा सीन घे ना.
घेतला ग, घेतला मगाशीच.
बाई, एवढ्यांना एवढी देखरेख ठेवायला माणसंच लागतं असं नाही.
मग काय तुम्ही फॉर्म हाऊस वर गेले तिकडे
आणि ताई मेन मुंबईत एवढी जागा पण नाही भेटणार.
ए इकडे बघा, ए इकडे बघा दादा.
उरणच्या?
मजा येते रामबागेत यायला. खूप लोक आली आहेत वरती, म्हणून ना हळूहळू खाली उतरतोय आम्ही. एक सेकंड ना. दादा ऑफिशियल फोटोग्राफर झाले. पुढे येऊ मग. अरे मला तिकडे जायचंय. हा तर तिथं जायचंय तिथं.
नंतर चल.
आ
हा इकडे काढायचे पहिले, नंतर जाताना तिकडे डायरेक्ट.
अच्छा ओके,
हम्म. हो हो, आयुर्वेदिक वाले.
इथे जायचंय इथं. हे बघ, या याच्या मागे जायचंय.
आता कोणाला नाही नाही.
ना हो.
आता इथे थोडं थोडं गरम व्हायला लागलंय आणि त्याच्यात मी केस मोकळी सोडलेत. ऑफकोर्स संडे असल्यानंतर हेअर वॉशचा दिवस असतो म्हणून केस मोकळे सोडायला लागतात. आणि ते संध्याकाळचे सहा वाजले तरी ते काय सुकत नाहीत लवकर. इकडे ना इकडे असं ना लव्ह शेप मध्ये डिझाईन केलेली आहे, त्याच्यावर फोटो शूट करतात लोक. ही आहे ती डिझाईन.
कुठं जातो?
हा, ही बरेच लोक थांबलेत फोटोशूट साठी.
लय एवढं सुंदर आहे ग.
किती सुंदर के ताई, याला मेंटेन करायला टाइम लागत असेल अगं.
चला आपलं असं चला गाणे इशू गाणे टाकले का रील बनवून आमच्या गायची.
दादा त्यांचा वॉक करताना घ्यावं, त्यांना रील काढायची.
थांबा इथं. हम साथ साथ है.
चाललं तरच होईल.
हा दादा तुम्ही चौघ मी टाकते हम साथ साथ है. जा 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 जा,
चाल
त्यांना रील काढायचं हम साथ साथ है वर. खूप
खूप बारीक बारीक झालं माणूस चांगलं वाटते बाई.
आता यांचं डिस्कशन चालू आहे की बारीक माणसं चांगले दिसतात, जाड माणसं चांगले दिसत नाहीत, यांचं असं डिस्कशन चालू आहे.
नाही.
जर हवा सुटली असती ना वेदर खूप छान झालं असतं. सॉरी, जर हवा सुटली असती ना गरम नसतं झालं असं म्हणायचंय मला. ऑल्दो वेदर छानच आहे, कारण ऊन असतं तर इथे अजिबात राहवलं पण नसतं, पण एवढं ऊन नाहीये त्याच्यामुळे ओके ओके. मला ना ऍक्च्युली खूप तहान लागली, असं वाटतंय ना पाणी प्यावं तिकडे जाऊन. असं वाटतंय आता ना जरा दहा पंधरा मिनिटं ना रिलॅक्स बसावं. मम्मी ते सगळे मागे गप्पा मारत मारत येत आहेत. मला त्या स्पॉटला जायचंय जिकडे पाळणा वगैरे लावलेला आहे, तिकडे जायचंय. त्याचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज खूप आहेत यूट्यूबवर. You can search it on YouTube आणि मग ते बघा जर तुम्हाला इकडे यायचंच असेल तर. मी असं प्रॉपर माझं ब्लॉगिंगचं चॅनल आहे म्हणून मी असं इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज नाही देते की बाबा असं ट्रॅव्हलचं चॅनल नाही आहे, त्याच्यामुळे मी तसले व्हिडिओ नाही, म्हणजे तसं तुम्हाला इन्फॉर्मेशन नाही देते. पण नॉर्मली इव्हिनिंगला चार ते रात्री साडेनऊपर्यंत ओपन असतं आणि सकाळी साडेनऊला ओपन होतं ते साडेबारापर्यंत ओपन असतं. मी तुम्हाला मगाशी एंट्रन्सच्या एंट्रन्सला एंट्री करतानाच दाखवलं ते. ताई आता तुझं क्रेडिट गेलंय की तुला फोटो चांगले येतात.
नाही बाई, यांना जात जा घेऊन.
<laughs> ये ना
ताईचा काढ
काढा काढा, मामीचा काढा ना.
दादा, जा तुम्ही.
दादाचा ताईचा काढ ना.
पप्पा दादांना म्हणतायत की माझ्या लग्नात फोटोग्राफर ठेवायची गरज नाही, तुम्हीच खूप चांगले फोटो काढतायत, आपल्याला फोटोग्राफर ठेवायची गरज नाहीये. चला इकडे या ना, इकडे जायचंय आपल्याला. इथ इकडे रात्रीचं जर आलो ना तर काहीच दिसणार नाही, म्हणजे कॅमेरामध्ये एवढं काही खास येणार नाही. तुम्ही पाहिलंय ना आता माणसं कशी वाकून वाकून बघतात, त्यांना कळत नाही मी काय करते. बरेच लोकांना तर हा प्रश्नच पडतो. ऍक्च्युली ना डे मध्ये कुठलेही व्हिडिओज किंवा कुठलेही फोटोज खूप छान येतात. याच्या खाली खूप छान फोटो येतील, याच्या याच्या इथं खूप छान फोटो येतील ह्या स्पॉटला.
काहीतरी एखादं.
हा खालून काहीतरी यायचं ये बाई. पण ती फोटोसाठी चांगली जागा शोधली तिने, मला जायचं त्याच्या आतमध्ये.
जा ना, जा जा, अगं खूप सुंदर आहे.
मस्त फुलांच्या
दादा घ्या हो.
जा ना, मामीचा घ्या ना, तुम्ही जा ना, तुम्ही जा.
मी जाते
बाई माझं
आपण पहिले त्यांचं
बाबो, मी तर फार गाळा चालले.
रोहित, मॅचिंग झालं फुलांच्या.
हा, मॅचिंग मॅचिंग दादा, माझी फुलं आहे ती.
खरंच छान वा- फुलं फुल पकड गं इशूची.
हा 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 बरोबर.
हा.
हा हा, ड्रेस फाटायचे बाई.
हो.
पुढं पुढं चाललीत लोक फोटोंसाठी. अगं इथं अडकतयच, मी सांगते काय, याच्या आतमध्ये जाऊन फोटो काढायला खूप छान फोटो येतात, पण ना जर ड्रेस अडकला ना तर डायरेक्ट माणसाचं फाटून फाटूनच ड्रेस बाहेर येईल, कारण याला ना असे छोटे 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 काटे आहेत. हा इथं म्हणते मी, इथं पाळणा स्पॉटला. ह्या दोघी लागल्या झुल्यावर झुलायला.
त्याच्यावर गाणं आता वट पौर्णिमा आलेली म्हणून म्हटलं.
हा अगं पण वट पौर्णिमेला तुमच्या दोघींचं काय काम आहे पण?
अगं झोक्या बायकांनी झोका दिला.
झोक्यावर हा हा मग वट पौर्णिमेला
हा का? तुम्ही तुम्ही टाकायचं दूरच्या रानात.
या हो तुम्ही पण.
दादाला बोला ना, दादा ये ना तू.
जा जा, चौघांचा फोटो काढू आपण.
दादा बसल.
मम्मी थांब, त्या दोघांचा होऊ द्या आधी, कारण पप्पा पप्पा बोलतायत ना तिकडं.
झोका घ्यायला पाहिजे हो.
व्हिडिओ घे इशू.
व्हिडिओ पण चालू आहे.
पुन्हा चांगले वर.
ए त्या साईडला चल ना ग, आपण पाण्याची बॉटल घेऊ प्यायला. लय पा लय ताण लागली मला. एक्स्ट्रीम छान वाटतंय. You can must visit. एक मिनिट हा, हे बघा. ए किती मस्त दिसतोय ना सूर्य मावळताना,
हम्म.
छान दिसतोय ग, खूप भारी वाटतंय.
आलो पण आपण पार्किंगच्या तिथं ग.
हा आलो, बरोबर बाहेर पडायला पण रस्ता दिलाय हा ताई, बरोबर.
बघ राऊंड मध्येच हा. आपण तिकडे नाही गेलो ना ग पलीकडच्या.
तिकडं नाही, तिकडं जायचंय आता.
तिकडे पण आहे ना ग.
पण ताई ताई तुम्हाला सांग, रात्रीच आलो असतं तर काय दिसलं असतं का? व्हिडिओ पण नसता आला अगं.
नसतं दिसलं, मजा नसती आली. फक्त ते पाण्यातच आपल्याला दिसत.
हा तेवढं कारण तीच बघायला भेटले असते, बाकी काहीच नाही. ताई मी ह्या काकांकडे ओली भेळची ऑर्डर दिली आहे <laughs> आणि यांच्याकडे पेरी पेरी फ्राईजची ऑर्डर दिली आहे. पावभाजी पण मिळते का?
पावभाजी शंभर रुपये प्लेट आहे, चार पाव येतील. अमूल बटर अमूल चीज आहे.
अच्छा ओके. प्राईस
सँडविच आहे, चीज सँडविच आहे, व्हेज टोस्ट आहे.
ओके, सगळं व्हेजच आहे ना इथे?
इथे व्हेज, नॉनव्हेज त्या लाईन मध्ये, या लाईन मध्ये नाही.
ओके अच्छा. <laughs> आता जस्ट आमचा नाश्ता करून झालाय आणि आता आईस्क्रीम खातोय.
हा गावठी.
दादांनी सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेतली.
भजे वडापाव सगळं भेटेल.
हा <laughs> छान आहे, पण असं बर्फाचा गोळा नाहीये, खरंच चांगलं आहे.
हम्म. तर आपलं इथून चालतंय.
कोणला बरं?
किती भारी आईस्क्रीम असू द्या, पण मला ही जी आईस्क्रीम भेटते ना, ही आईस्क्रीम खूप आवडते. माझी अत्यंत फेवरेट आईस्क्रीम आहे. आणि मेन म्हणजे ना, यांचा असं बर्फाचा गोळा खाल्ल्यासारखं लागत नाही, असं चांगलं लागतंय, मऊ मऊ सॉफ्ट सॉफ्ट. आता इथे खूप गर्दी वाटली, तुम्ही माझ्या मागे बघा, खूप गर्दी. आणि आता पावसाचं वातावरण पण झालंय, हवा पण सुटली आणि पुढे पण खूप गर्दी झाली. हे बघा, आता गर्दीत गर्दी झाली. आता रिक्षावाले पण आहेत. आम्ही जरा लवकर आलो होतो.
आता हवा चांगली आहे.
आहे का ठेवायला?
आता आम्ही इथून निघालोय
आम्हाला आले ना आता काय नाही.
अहो तुमची खोला का मामा एसी बंदच करा.
रामबागेतून आणि आम्ही साईबाबाच्या मंदिरात जाणार आहोत. पप्पा आम्हाला घेऊन चालले.
हा त्याला म्हणते एसीच काय पडाल काय नाही बाई सार्थच यांच्यामुळे यांच्या बरोबर यायची इच्छा.
तुम्हाला बोलले ना, पप्पा असल्यावर काही ना काहीतरी प्लॅन चेंज होत आणि आम्हाला कोणालाच गाडीमध्ये एसी जमत नाही, पप्पांना एसी लागते. मशेश्वर देवी का कोण आहे?
महेश्वर देवी आहे, तिला कोंबडा आणि हे चालतंय काय बकरा नॉनव्हेज चालतंय.
अच्छा, म्हणजे नॉनव्हेज चालतं.
मग इशू लागते राम माझी माझी खासदार
हा, मी इथून घेतलंय, हे बघ, इथून नाव घेतलंय. माझी खासदार का?
Rambaugh का लिहिलं, Rambaugh का लिहिलं माहिती का? राम ठाकूरनी बनवलं हे सगळं,
अच्छा, म्हणून Rambaugh आहे का?
त्यांच्या निधीमधून बनवलंय. हा, त्या काय इथं लिहिलंय ना.
ओके. हा, इथं बस आहे का दादा?
हा, आता बस तिथे
उलव्यापासून जवळ आहे साईबाबा मंदिर, समोरच आहे.
आता समोरच आहे.
खूप फिरलो, पप्पा असले की काही ना काहीतरी वेगवेगळे प्लॅन होतातच. आणि मेन म्हणजे आमच्याकडे टाइम पण होता आणि अंधार पण झालेला नव्हता. साईबाबा समोरूनच दिसतायत. हे बघा, हे साईबाबा मंदिर आहे, साईनगर वहाळ. चप्पल ठेवायच्या तिकडे. हे पण छान आहे मंदिर. ते बघा महाराजांचा पुतळा, छानच आहे. छान आहे ना ताई? शांत आहे हे पण. अगो प्रसाद, महाप्रसाद खूप खूप म्हणजे देवाचा भंडारा तसाही चांगला लागतो. आम्ही कधीतरी आलतो तेव्हा होता, तेव्हा काहीतरी होतं ग. एकदम भारी आणि फ्रेश वाटते. जे सुख देवाच्या मंदिरात आले वाटतं ना, ते कुठेच वाटत नाही सिरियसली. आतमध्ये बहुतेक ना कॅमेरा चालू करून देत नाहीयेत, मी बाहेरच तुम्हाला दाखवते. पप्पा आणि दादा गप्पा मारत मारत येत आहेत. तिकडे पिण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. हा, इकडे भंडारा लागतो साईबाबांचा. तिकडे स्टेजवर काही ना काहीतरी कार्यक्रम असतात आणि तिकडे प्रसाद आहे, म्हणजे प्रसाद मिळतो.
चला आपण गार्डनमध्ये जाऊ. माझं दर्शन झालंय, पण आतमध्ये ना कॅमेराच घेऊन म्हणजे फोटो नाही काढून देते. तिकडे लिहिलंय शूटिंग नो अलाउड. आता जरा इकडे गाईचं स्टॅच्यू वगैरे बनवलंय, नाहीतर आम्ही लास्ट टाइम आलो होतो तेव्हा हे नव्हतं, गाईचं स्टॅच्यू वगैरे नव्हतं आणि महाराजांचा पुतळा पण नव्हता ऍक्च्युली. मला बाई तुमचं तर लय झाडांमध्ये जीव ग.
लई घेऊन जाणार तर आहेच बाई. हम्म बघणार बघणार जायचं.
मला आणि माझ्या ताईला, मला नाही माझ्या ताईला आणि माझ्या मम्मीला झाडं प्रचंड आवडतात. आणि माझ्या मागे लागते सारखी सारखी, पाणी घाल झाडांना, पाणी घाल झाडांना. एखाद्या म्हणजे तिचं म्हणणं झाड वाढवणं म्हणजे एखादा जीव वाढवणं.
खरंच पण आहे.
नाही बरोबर आहे, पण खरंच बरोबर आहे. महाराजांचा पुतळा किती सुंदर आहे. आ
विशू गायचं नाही गेलो.
नाही गेलं ना जाऊ आता. महाराजांचा पुतळा किती सुंदर आहे.
काढा ना फोटो.
आता महाराजांचं दर्शन घेऊन झालं, आता गाईकडे चाललोय गाईचं दर्शन घ्यायला. मम्मी तर खालीच बसली होती, तिला कंटाळा आला आता फिरून फिरून. एवढे काय इंटरेस्टेड नसतात माझ्या घरातले, पण आता कसं मी म्हणते की मला व्हिडिओसाठी कुठे ना कुठे जायला लागतं. किती दिवस लोक घरातले पण व्हिडिओ पाहणार. आणि एकदा माणसाचं फेस व्हॅल्यू बनली म्हणजे माणूस फेमस झाला की आपोआप लोक घरातले पण व्हिडिओ बघतात. पण जोपर्यंत फेस व्हॅल्यू नाही तोपर्यंत तरी आपल्याला काही ना काहीतरी नवीन त्यांच्यासाठी घेऊन यावंच लागेल. त्यांच्यासाठी म्हणजे ऑब्व्हियसली आपला पण फायदा आहेच, सगळंच त्यांचं नाही. हे बघा किती सुंदर दृश्य आहे, एकदम मनमोहक, असं गावी आल्यासारखं वाटतंय यांना पाहिल्यावर. आणि एकदम ओरिजिनल वाटतंय, एकदम ओरिजिनल वाटतंय. हा
तिला म्हणजे म्हणजे चला फोटो काढू म्हणलं का, पण ही घाबरत घाबरत गेली बरं का. उभं उभी राहिली तर राहिली, आणि त्या मुलीने हलवलं मुंडकं, हे लागलं पाठीमागं पळा पडलं खाली.
हा अयो
मी पडले अगं खाली, मला भीती वाटणारच ना.
मग हा मग
अहो ती गाय काय अशी साधी सुधी
गायले आवड होती गाय होती.
हा नाही बाई,
लय मोठी गाय होती लय.
आवड होती.
नाही कधी कधी पाणी सकाळी दादा ते पहिले होते ना आपल्या इकडे.
कुठं पडली का तू?
तिथंच गायच्या तिथं नाही, मी अशी पाठी मागे सरकले ना अशी पडली.
हा एक मिनिट एक मिनिट.
पडली आणि मी हसलो.
ए त्यांना मराठी ती कुल्लूरची लोक मराठी बोलता?
काय आपल्या तिकडले आले होते ना.
आपले तिकडचे पण जातात ना, ते म्हणले लागलं नाही ना लागलं नाही, त्याच्यात कायच्या हे मस्त हसत बसले अगं.
अच्छा. दादांना हसूच कंट्रोल नसेल झालं.
जाऊ द्या.
आता मस्त सगळं शांतपणे बसले सगळे, सगळे फिरून फिरून दमले.
आपण तिथं बसलोच नाही.
कुठं? हा तिथं नाही बसलो आपण, रामबागेत आपण जरा पण वेळ नाही बसलो.
अजून अजून याच्यावरच काय
अगं इथं झाड बघ ना किती मोठी मोठी आहेत ही.
झाड मंदिराचा काढ ना असा
काढलाय मंदिराचा मागाशीच.
इथल्या इथं.
असं खूप आहे राऊंड.
आजचा फायनली मी बोलून बोलून ब्लॉग झालेला आहे, नाहीतर माझे पप्पा तर येण्यात अजिबात इंटरेस्टेडच नव्हते. जेव्हा ना मी यूट्यूब स्टार्ट नव्हतं ना केलं तेव्हा आम्ही सारखं फिरायला जायचो, आणि जेव्हापासून मी स्टार्ट केलं ना तेव्हा काही ना काहीतरी येतंयच मध्ये. पप्पांना कामच असतं, पप्पांना मिटिंगच असते, कधी कंटाळा आलेला असतो, मग फिरणंच होत नाही. मला तर झोप सुद्धा आली आहे आणि उद्या मंडे आहे तर ऑफकोर्स ऑफिसला जायचं आहे. आले मम्मी, ताई, दादा, जे जे. माझी मम्मी आली तुळस बिळस हातात घेऊन, तिला लय झाडांचं वेड आहे. ताई तू नाही आणली का? तो नाही आणली?
आई तर दिलंय.
पकडला चोर तर एकच पकडेल, दोन नाही
दोन नाही पकडणार.
आपण सोनं घेऊन चाललंय, घ्या नाही का, नाही का? हो, आलं मागा तर घेऊन जा.
हा ती म्हणाल जा तुमची तुळस घेऊन मग.
हा, काय करते तेवढे.
हळूहळू लेफ्ट टर्न मारायचा.
आता डायरेक्ट घेऊ का ते?
हा, गेअर टाकला का? गाडी बघ, गाडी गाडी बघ पहिल्यांदा.
आता आता काय करू? नाही नाही, इकडे घेऊ का तिकडे घेऊ?
आपल्याला लेफ्टला जायचंय.
लेफ्टला जायचा. येऊ दे गाडी बघ असं. हा नाही ना, घे, तुला माहिती आहे गाडी. घे लेफ्टला. चालवलेलं गाडी वेळच नाही. हे ड्रायव्हिंग टाक, दाब ना क्लास पहिल्यांदा.
अरे कुठलं आहे?
मग
आरडून नका सांगू, सावकाश सांग, घाबराल मामा.
नाही घाबरायचं
एक तर लय दिवसांनी चालू
फक्त लेफ्टला राहू दे आपली बस.
हा,
समोरून गाडी आली का?
हा, काय नाही काय नाही असं आहे.
काय नाही होत. तुला काय मोटरसायकल चालवता नाही येत का?
लय फास्ट नाही बाळा.
स्लोच घे इशू.
पुढे गाड्या थांबल्या, लोक व्हिडिओ शूटिंग काढायसाठी एअरपोर्ट आहे नाही.
हा, गुरु गुरु का वाजत?
हळूच घे. हा, तुम्ही किती ओरडलं तरी आपण हळूच घ्यायचं, सावकाश घ्यायचं. घे किती जागेवर बंद नाही पडली म्हणजे संपला विषय. तिथे जमली गाडी असं असतं. गाडी अशी टर्निंग बिर्निंगला बंद नाही पडली ना, संपला विषय. जमली गाडी समजा. हो दादा, बंद पडल्या मग मागच्या गाड्या वगैरे ट्या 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 मग सम जमली, शिकली असं.
हो, फर्स्ट सेकंडला जर बंद नाही पडली समजायचं तू शिकली.
नाही मी शिकलेले पण हातात नाही माझ्या.
हां,
घेत राहायची ना ग बाई, अशी मोकळ्या ठिकाणी घ्यायची.
अगं मी कामावरून हा
मग गाडी आली पुढून, गाडी आली पुढून. गाडी बघा पुढून, गाड्या बघ.
थांब सर. राहू दे सर, गाडी घे. राहू दे. थांबा इथं मग.
हा.
बस बस, सावकाश. थांबा.
जमली.
मस्त छान चालवली.
अगो तरी मी जवळजवळ एक वर्षाने हातात घेतली.
पण भारी
थांब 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 थांब,
पाठीमाग गाडी बघ.
छान गाडी बघ. छान राऊंड अशी टर्निंग छान झाली.
हा, थोडे थोडे घेत राहिले ना.
एक्शन झालं, एक्शन झालं, एक्शन झालं.
आता पुढं आता घरात आले आणि सगळे थकलेत. मम्मी आमच्या सगळ्यांसाठी पाणी आणायला गेली आणि मी येऊन आरामात बसले. आजचा ब्लॉग कसा वाटला मला शेव आजचा ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much. आणि ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Bye bye.